नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज ट्रेनच्या संबंधितले काही प्रश्न पाहणार आहोत, जे वेगवेगळ्या परीक्षांना, स्पर्धा परीक्षांना आलेले आहेत. असे आपण काही प्रश्न पाहणार आहोत ट्रेन आणि ट्रेनच्या वेगासंबंधीचे. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न घेतलाय आपण, दोनशे ऐंशी मीटर लांब ट्रेन त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास वेगाने एका व्यक्तीला क्रॉस करण्यासाठी किती वेळ लागेल? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर सूत्र जे आहे ते आहे आपलं speed is equal to distance upon time. Speed is equal to distance upon time म्हणजेच वेग बरोबर अंतर भागिले वेळ किंवा काळ. आता या ठिकाणी या तिघांपैकी जर कोणत्याही दोघांच्या किमती आपल्याला माहीत असतील तर आपण तिसऱ्याची किंमत आपण काढू शकतो. तर या ठिकाणी पहा, आपल्याला दोनशे ऐंशी मीटर लांब ट्रेन म्हणजे अंतर दिलेलं आहे त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास म्हणजे वेग दिला आहे आणि आपल्याला वेळ काढायचा आहे. आता काय करूया आपण, स्पीड आणि हे टाइम, तर आपल्याला टाइम काढायचा आहे म्हणून आपण हा टाइम ह्या बाजूला घेऊया. Time is equal to distance upon speed म्हणजे टाइम बरोबर वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आता यामध्ये आपण किमती घालून घेऊया. आता टाइम काढायचा आहे म्हणून आपण टी लिहितोय. T is equal to distance किती आहे तर दोनशे ऐंशी मीटर भागिले स्पीड किती आहे त्रेसष्ट किलोमीटर प्रति तास. आता हे इथे मीटर आहे आणि हे किलोमीटर पर हावर आहे. मग अशा वेळेस काय करायचं, आपला एकतर हे मीटरचं आपल्याला किलोमीटरमध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल, नाही तर ह्या त्रेसष्ट किलोमीटर प्रति तासचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल. तर त्याकरता काय करायचं, फार सोपी पद्धती पहा. टी is equal to दोनशे ऐंशी भागिले त्रेसष्ट गुणिले, आता याला आपल्याला काय करावं लागेल तर पाच छेद अठराने गुणलं म्हणजे याचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर होत असतं. आता हे कसं आपण ते नंतर पाहणार आहोत. आता पहा, हे फक्त आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आता पुढे मी रेष मारतो इथे.
टी is equal to दोनशे ऐंशी भागिले त्रेसष्ट. आता हे पाच छेद अठरा खाली आहेत, ते वरती येतील, वरती आल्यावर उलटे होऊन येतील, अठरा छेद पाच. आणि फक्त याला आपण सोपं रूप देऊन घेऊया, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे. पहा, तीन दुने सहा, तीन एका तीन आणि तीन सक अठरा. परत पहा, तीना साते एकवीस, तीन दुने सहा. हे झालं एवढं. इथे सात उरले, इथे दोन उरले. आता पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, इथे तीन उरले आणि पाच सक तीस, म्हणजे वरती उरले छप्पन्न गुणिले दोन भागिले ह्या ठिकाणी उरले सात. आता पुन्हा सोपं रूप द्या, सात एके सात, साती आठी छप्पन्न, म्हणजे वरती जे उरले ते आठ गुणिले दोन म्हणजे आठ दुने सोळा सेकंद. म्हणजे आपल्याला वेळ लागला तो सोळा सेकंद. अशा यापूर्वी पाहिल्याप्रमाणे आपण किलोमीटर प्रति तास चं रूपांतर आपल्याला मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं आहे. मग कसं करायचं, तर एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर आणि एक तास म्हणजे किती सेकंद, तर एका तासामध्ये साठ मिनिट असतात आणि प्रत्येकामध्ये साठ सेकंद असतात. आणि यांचा आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे, याला सोपं रूप देऊन घ्यायचं आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता वरती उरले दहा आणि खाली उरले सहा सहा छत्तीस. अशा प्रकारे आता बे पाचे दहा, बे एके बे, बे आठी सोळा, म्हणजेच पाच छेद अठरा. म्हणून आपण यापूर्वी पाच छेद अठराने गुणून घेतलेलं होतं, या ठिकाणी पाच छेद अठराला गुणून घेतलेलं होतं. पहा, दुसरं उदाहरण जे आहे ते आहे एक ट्रेन एका इलेक्ट्रिक पोलला अठरा सेकंदात क्रॉस करते. जर ट्रेनचा वेग पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास असेल तर ट्रेनची लांबी किती? आता पुन्हा आपलं सूत्र लक्षात ठेवा, speed is equal to distance upon time. हे सूत्र विसरायचं नाही, हे सूत्र आपल्याला उलट पालट करता येऊ शकतं. बरं, आता काय कर बघा, आपला काय करायचंय, ट्रेनची लांबी काढायची म्हणजे distance काढायचंय. काय करायचंय, distance काढायचंय. म्हणून आपण distance ह्या बाजूला घेऊया, बरोबर. हे इथे भागिले, इकडे गेल्यावर गुणिले होईल, मग स्पीड इंटू टाइम म्हणजेच अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता मग या सूत्रात आपण किमती घालूया.
स्पीड किती आहे या ठिकाणी? पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास. किती आहे तो? पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास. आणि याला वेळ किती आहे तर अठरा सेकंद. मग वेळ आपला सेकंदामध्ये आहे आणि हे तासामध्ये आहे, म्हणून आपण याचं रूपांतर पुन्हा कशामध्ये करून घेऊया? मीटर प्रति सेकंदामध्ये करून घेऊया. म्हणून यापूर्वी पाहिल्याप्रमाणे त्याला आपण पाच छेद अठराने गुणून घेऊया आणि याला गुणिले टाइम. टाइम किती येतो? अठरा सेकंद. इथे अठरा लिहून घेऊया आणि याला सोपं रूप देऊया. अठरा एके अठरा, अठरा एके अठरा. आता उरले किती? पंच्याहत्तर गुणिले पाच, पाचा पाचे पंचवीस, हातचे आले दोन, पाच सते पस्तीस, छत्तीस, सदतीस. म्हणजे आपलं उत्तर आलं तीनशे पंच्याहत्तर मीटर. म्हणजे distance किती आलं आपलं? तीनशे पंच्याहत्तर मीटर. म्हणजेच ट्रेनची लांबी किती आली? तीनशे पंच्याहत्तर मीटर. अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. आता पहा, या ठिकाणी पुढचं जे उदाहरण आहे ते पण फार सोपं आहे. एकशे पन्नास मीटर लांबीची ट्रेन नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने तीनशे मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला पार करण्यासाठी किती वेळ घेईल? किती वेळ घेईल? आता हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. पुन्हा एकदा आपलं जे सूत्र आहे ते काय आहे? Speed is equal to distance upon time. आणि आपला काय काढायचं आहे? वेळ काढायचा आहे. मग आपण हा टी ह्या बाजूला घेऊया, म्हणजे टी बरोबर distance अपॉन स्पीड, म्हणजे अंतर भागिले वेग. आता हे उदाहरण आपण सोडवूया. याच्यामध्ये आपण किमती घालून घेऊया. डी म्हणजे distance, तर distance किती आहे पहा, तुमचा या ठिकाणी गोंधळ होईल. एकशे पन्नास मीटर लांबीची ट्रेन आहे आणि तीनशे मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे आपलं distance जे आहे ते एकशे पन्नास मध्ये तीनशे हे दोन्ही मिळून आपलं distance आहे आणि त्याला भागिले स्पीड किती आहे आपला, तर नव्वद किलोमीटर प्रति तास, नव्वद किलोमीटर प्रति तास आहे. मग हे या ठिकाणी हे मीटरमध्ये आहे म्हणून आपण याचं रूपांतर आपण याला पुन्हा तर पाच छेद अठराने गुणलं म्हणजे याचं रूपांतर मीटर प्रति सेकंदामध्ये होणार आहे. आणि हे उदाहरण आपण सोडून घेऊया आता. आता हे चारशे पन्नास झाले, एकशे पन्नास अधिक तीनशे झाले चारशे पन्नास आणि भागिले झाले हे नव्वद. आता हे वरती पाठवून देऊया आपण, किंवा या ठिकाणी ठेवलं तरी पण चालेल, गुणिले पाच छेद अठरा. आता या ठिकाणी याला आपण सोपं रूप देऊन घेऊया. अठरा एके अठरा, अठरा पाचशे नव्वद.
हां, आता हे वरती घेऊया आपण. तर वरती उरलेत चारशे पन्नास भागिले खाली काय उरलेत पाच गुणिले पाच. आता पुन्हा याला सोपं रूप द्या. पाच एके पाच, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच शून्य शून्य. किती उरले? नव्वद छेद पाच. पुन्हा सोपं रूप द्या. पाच एके पाच, पाच एके पाच, उरले चार, पाचा अठ्ठेचाळीस म्हणजे उरले अठरा. म्हणजे अठरा सेकंदात ती ट्रेन तो प्लॅटफॉर्म पार करणार आहे. फार सोपे उदाहरणं असतात, काही गडबडून जायचं नाही, थोडं व्यवस्थित लक्ष दिलं म्हणजे आपल्याला उत्तर काढता येतं. आता पुढच्यानी आपल्याला दुसरं उदाहरण जे आहे ते दोनशे मीटर लांबीची ट्रेन छत्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने एक ब्रिज पार करण्यासाठी पंचावन्न सेकंद घेते, तर ब्रिजची लांबी किती? आपल्याला लांबी काढायची. सूत्र काय आपलं? Speed is equal to distance upon time. आपल्याला distance काढायचं आहे म्हणून distance आपण ह्याच बाजूला ठेवूया. पण distance is equal to speed into time, ह्या दोघांचा गुणाकार होईल. हे ते भागिले इकडे गेल्यावर गुणिले होतील. आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्याला distance काढायचा आहे, परंतु त्यापूर्वी दोनशे मीटर लांबीची ट्रेन म्हणजे त्यापैकी दोनशे मीटर आपल्याला माहीत आहेत. distance किती आहे? दोनशे मीटर. आणि ब्रिजची लांबी आपल्याला माहीत नाही म्हणून त्याला आपण यम समजूया. हे distance आहे, बरोबर. स्पीड किती आहे? छत्तीस किलोमीटर प्रति तास. त्याचं रूपांतर करायचं असेल तर पाच छेद अठराने गुणूया आणि time आहे पंचावन्न सेकंद. आता आपल्याला फक्त ह्या यमची किंमत काढायची आहे. आता आपण याला सोपं रूप देऊन घेऊया. अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस. मग किती उरले इकडे? दोन गुणिले पाच गुणिले पंचावन्न. आणि इकडे किती उरलेत? दोनशे अधिक यम, बरोबर. आता पाच दुने दहा, दहा गुणिले पंचावन्न म्हणजे उत्तर येईल पाचशे पन्नास. आणि या ठिकाणी हे यम आपण एकटे ठेवूया. या ठिकाणी दोघांमध्ये अधिक आहे, दोनशे अधिक यम आहे, मग इथे अधिक आहे तर इकडे गेल्यावर ते होतील वजा. मग पाचशे पन्नास मधून आपल्याला दोनशे वजा केले तर आपलं उत्तर येणार आहे तीनशे पन्नास. हे आपलं उत्तर आहे. ही आपली आहे ब्रिजची लांबी. ही आहे आपली ब्रिजची लांबी. फार सोपं आहे, समजून घेतलं तर काहीही वेळ लागत नाही. फक्त अगोदर उदाहरण व्यवस्थित समजून घ्यायचं.
पहा, एक ट्रेन एका समांतर वेगाने एकशे बासष्ट मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म अठरा सेकंदात आणि एकशे वीस मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म पंधरा सेकंदात पार करते, तर ट्रेनचा वेग किती? हे उदाहरण फार सोपं आहे, सर्वांना जमणार आहे. पहा काय करायचं आहे, एकशे बासष्ट मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म आणि एकशे वीस मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म, तर त्यांना पहिल्याला लागतात अठरा सेकंद आणि दुसऱ्याला लागतात पंधरा सेकंद. आता हे सोडून घेतलं म्हणजे आपलं उत्तर आलं. वरती उरतात बेचाळीस, खाली उरतात तीन, आणि मग बेचाळीस भागिले तीन, तर उत्तर येते आपलं चौदा. किती उत्तर येते आपलं? चौदा. मग हे चौदा म्हणजे काय? मीटर प्रति सेकंद. मग याचं रूपांतर आपल्याला किलोमीटर प्रति तासने करायचं असेल तर चौदा गुणिले अठरा छेद पाच केलं म्हणजे आपल्याला याचं उत्तर येणार आहे किलोमीटर प्रति तास मध्ये. हम्म मग याचं उत्तर येतंय आपलं पन्नास पॉईंट चार किलोमीटर प्रति हवर. अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवू शकतो सोप्या पद्धतीने. पुढचं उदाहरण पहा, एक ट्रेन छत्तीस किलोमीटर पर हवर वेगाने एका पोलला पंचवीस सेकंदात पार करते, तर तीनशे पन्नास मीटर लांबीच्या ब्रिजला पार करण्यासाठी किती वेळ लागेल? आता हे या ठिकाणी दोन उदाहरणं आपला मिक्स करायचे आहेत. पहिलं उदाहरण जे आहे, एका ट्रेनचा सूत्र काय आपलं, speed is equal to distance upon time. आता या ठिकाणी स्पीड किती आहे, छत्तीस किलोमीटर पर हवर, त्याला पाच छेद अठराने गुणलं म्हणजे आपलं उत्तर येईल मीटर प्रति सेकंद. आणि distance आपला माहीत नाही, ट्रेनचं अंतर किती आहे माहीत नाही, म्हणून ते असंच ठेवूया आपण. आणि time किती आहे, पंचवीस सेकंदात. आता या ठिकाणी मी डी एकटा ठेवतो या बाजूला, म्हणजे हे इकडे भागिले, इकडे आलं काय होईल गुणिले, मग छत्तीस गुणिले पाच छेद अठरा गुणिले पंचवीस हे आपला सोडून घ्यायचं आहे. आता अठरा एके अठरा, अठरा दुने छत्तीस, मग वरती किती उरले पहा या ठिकाणी दोन गुणिले पाच गुणिले पंचवीस बरोबर डी, म्हणजेच पहा किती उरले आपले डी बरोबर पाच दुने दहा आणि दहा गुणिले पंचवीस म्हणजे दोनशे पन्नास मीटर लांबीचं हे ट्रेन आहे. आपला हे अंतर कळलं. आता आपलं उदाहरण काय पुढे, तीनशे पन्नास मीटर लांबीच्या ब्रिजला पार करायचंय आपला. काय करायचंय, तीनशे पन्नास मीटर लांबीच्या ब्रिजला पार करायचं आहे. मग आता आपलं distance जे होईल म्हणजे अंतर काय होईल, दोनशे पन्नास अधिक तीनशे पन्नास आणि ते उत्तर येईल आपलं सहाशे. किती उत्तर येईल आपलं ते सहाशे मीटर. आपलं अंतर कळले आता. आणि मग आता आपण या सूत्रामध्ये किमती घालूया. पहा, speed is equal to distance upon time. आपल्याला काय काढायचं आहे? टाइम. टाइम इकडे घेऊया. टाइम बरोबर distance अपॉन स्पीड. आता distance किती आलं आपलं? सहाशे मीटर. आणि स्पीड किती आहे? छत्तीस किलोमीटर प्रति तास. तर मीटर प्रति सेकंद करू आपण. पाच छेद अठरा आणि याला लहान रूप देऊया. अठरा एके अठरा, अठरा दोन छत्तीस, खाली किती उरले? दहा. मग टी is equal to सहाशे भागिले दहा, शून्य शून्य गेले, मग टी is equal to साठ सेकंद. अशा प्रकारे आपण अशी उदाहरणे सोडवू शकतो. काही शंका असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.